श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा आलास तू, बस आता डोळे बंद करून शांतपणे माझे बोलणे ऐक. तेव्हा स्वामी काय म्हणतात, बाळा ज्या माणसांना सतत जीवनात अपयश आले म्हणून खचून जातात, अरे त्यांना एवढे पण समजत नाही की आपली परीक्षा असते, भगवंतावर विश्वास आहे मग खचून कशाला जायचे, उगाच नाराज का व्हायचे? त्या उलट असे आपण मनात म्हणायचे की जे घडते ते चांगल्यासाठीच असणार आहे, मग कशाला चिंता घ्यायची? अरे भगवंतावर खरा विश्वास ठेवायचा आणि आपण खुश राहायचे, इतकेच. स्वामी म्हणतात, बाळा या जगात अशी पण माणसे आहेत की ती रोज देवाची सेवा करतात पण त्यांचा विश्वासच नसतो. पण त्या माणसांना कळायला पाहिजे की आपण भगवंताची सेवा करतो तर आपल्याकडे भगवंताचे लक्ष असणारच. हा विश्वास कायम मनात असायलाच हवा, तरच देवाचे आणि भक्तांचे नाते बनते. समजले का बाळा तुला? तेव्हा तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया अजून सांगा ना. हो बाळा, किती घाई करशील, थांब जरा सांगतोय. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा आम्ही तुम्हाला रोज सांगत आलोय की तुमच्यावर कोणताही वाईट प्रसंग येऊ दे, तुम्ही घाबरून जाऊ नका, परमेश्वराचे ध्यान करा, त्याची आठवण करा, त्याला सांगा, बघा तुम्हाला कसा बाहेर काढीन कठीण प्रसंगातून. त्यावर आनंदाने मात करायची. स्वामी म्हणतात, बाळा या जगात काहीच अशक्य नाही. एक तर तुमची संगत चुकीची आहे, नाहीतर तुमचे विचार चुकीचे असतात. म्हणून संगत चुकीची करू नका आणि तुमचे विचार पण चांगलेच ठेवा. बाळांनो, संकटांना कधीच घाबरू नका, कारण तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट त्याने आधीच नियोजित केलेली असते. स्वामी म्हणतात, बाळा आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा असलेल्या असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही त्याची खरी कृपा असते. बाळा तुमचा संपूर्ण वेळ काम करण्यात घालवा, म्हणजे इतरांच्या चुका शोधण्यात तुम्हाला वेळ मिळणार नाही. बाळा तुमचा वेळ हा खूप मौल्यवान आहे, वाया घालवू नका. स्वामी म्हणतात, बाळा तू काळजी पण करू नकोस. कोणी तुझ्यावर कितीही आरोप करू दे, कितीही तुला खोटे ठरवण्याचा प्रयत्न करू दे, पण आम्ही सर्व हे जाणून आहोत. अरे आज त्यांचा दिवस आहे, पण बाळांनो तुम्ही काळजी करू नका, तुमचाही दिवस नक्कीच येणार आहे, हे लक्षात ठेवा बाळांनो. तेव्हा स्वामींना बाळ म्हणतो की स्वामीराया, मी कधी कधी माझ्या जीवनात अयशस्वी का होतो? स्वामी म्हणतात, बाळा, जे जे घडते ना ते ते तुमच्या चांगल्यासाठीच घडते. अरे, अयशस्वी झालास म्हणून काय त्या गोष्टीचा प्रयत्न करायला तू सोडून देऊ नकोस. परत परत प्रयत्न करत राहायचे, त्या गोष्टीचा पाठलाग करायचा, पण हारायचे अजिबात नाही. जिद्दीने काम करायचे. मग बघा तुमच्या प्रयत्नांना साथ द्यायला कोण येईल, तर तुमचा परमेश्वर येईल. आणि लक्षात असू द्या बाळा. होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्की सुधारू शकता. स्वामी म्हणतात, बाळा, माणूस जेवढा मनात मोठा असतो ना तेवढाच तो मनानेही मोठा होत असतो. हे माझे विचार लक्षात ठेव बाळानो. स्वामी म्हणतात, बाळा, त्रास देणारे त्रास देत राहतील, बोलणारे बोलत राहतील, परंतु आपली परिस्थिती आपल्यालाच माहीत असते, म्हणून त्यातून कसा मार्ग काढायचा हे आपले आपणच ठरवायचे. लक्षात आले का बाळा? तेव्हा तो बाळ म्हणतो, होय स्वामी. स्वामी म्हणतात, बाळा, आता खूप रात्र झाली आहे, तू आता घरी जाऊन झोप. श्री स्वामी समर्थ.